नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या Vartaman Manthan या चॅनलवरती. जेव्हा आपण बेकायदेशीर इमिग्रेंट्सबद्दल बोलतो तेव्हा बहुतेक वेळा अमेरिकेचे नाव डोक्यात येते, विशेषतः डोनाल्ड ट्रम्प, ज्यांनी नुकतेच निवडणूक जिंकली आहे. तुम्हाला माहीतच असेल, ते वारंवार म्हणत असतात की बऱ्याच बेकायदेशीर इमिग्रेंट्सनी अमेरिका गाठली आहे, त्यांना बाहेर काढले पाहिजे. परंतु हा मुद्दा फक्त अमेरिकेसाठीच मर्यादित नाही, भारतासाठी हे एक मोठे प्रकरण बनले आहे. विशेषतः बांगलादेशपासून आलेले बेकायदेशीर इमिग्रंट्स भारत भारतात येऊन राहत आहेत. दिल्ली पोलिसांनी नुकताच एक दिल्ली पोलिसांनी नुकताच एक मोठा नेटवर्क उद्ध्वस्त केला आहे, जो बे या बेकायदेशीर स्थलांतरांना मदत करत होता. बांगलादेशातून आलेल्या लोकांना बनावटी कागदपत्रे पुरवून भारतात स्थायिक केले जात होते. यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड यांसारख्या कागदपत्रांचा बनावट करून उपयोग केला जात जात होता. त्यामुळे हे लोक भारतात विविध ठिकाणी जाऊन काम करू शकत होते. दिल्लीच्या लेफ्टनंट गव्हर्नर व्ही के सक्सेना यांनी दहा डिसेंबर रोजी पोलिसांना सूचना दिली की दोन महिने मोहीम राबवून अशा स्थलांतरांची ओळख पटवून घ्यावी. यानंतर दिल्ली पोलिसांनी ऑपरेशन ऑल आउट सुरू केले. त्या ऑपरेशनच्या अंतर्गत पार्क, रस्ते, वसाहती येथे जाऊन कागदपत्रांची तपासणी केली जात आहे. आत्तापर्यंत अकरा ते बारा जणांना अटक करण्यात आले आहे, ज्यामध्ये आधार कार्ड ऑपरेटर आणि तांत्रिक तज्ज्ञांचा समावेश आहे. दिल्ली पोलिसांनी दक्षिण दिल्लीतील संगम विहार येथे एका हत्या प्रकरणाचा तपास करताना चार बांगलादेशी नागरिकांना अटक केली. या चौकशीतून समोर आले की हे लोक बनावट कागदपत्रांच्या आधारे भारतात राहत आहेत आणि मूळ बांगलादेशी कागदपत्रे देखील त्यांच्याजवळ होती. बेकायदेशीर इमिग्रेशन नेटवर्क जंगलामार्गे लोकांना भारतात प प्रवेश करण्यात मदत करत असे. ते बनावट कागदपत्रांचा उपयोग करून दिल्लीसारख्या ठिकाणी त्यांना स्थायिक करायचे. या नेटवर्कचा पर्दाफाश करण्यात दिल्ली पोलिसांना यश आले असून बेकायदेशीर स्थलांतराविरुद्ध कडक कारवाई करण्यात येत आहे. पोलिसांनी हे नेटवर्क उघडकीस आणण्यासाठी अनेक आणण्यासाठी अनेक ठिकाणी छापे मारले. या घटनेची पार्श्वभूमी समजून घेऊयात. सेंट शेख ज्यांचा खून झाला आहे त्यांच्या घरावर पोलिसांनी शोध मोहीम राबवली. त्यांच्या पत्नीने पोलिसांना त्यांच्या मृत्यूची माहिती दिल्यानंतर शोध मोहीम हाती घेण्यात आली. या शोधात एकवीस आधार कार्ड, चार मतदान ओळखपत्रे आणि आठ पॅन कार्ड सापडले. ही कागदपत्रे बेकायदेशीर मार्गाने बनवली जात होती. पुढील तपासात हेही समोर आले की रोहिणी सेक्टर पाचमध्ये असलेल्या पूनम ऑनलाईन सेंटरमधून या बनावटी आधार कार्डची छपाई केली जात होती. पोलिसांच्या म्हणण्यानुसार ही टोळी दोन हजार एकवीस पासून सक्रिय होती. सेंट शेख हा मध्यस्थ म्हणून काम करत असे. भारतातील काही नागरिक बेकायदेशीर दस्तावेज तयार करत असत आणि बांगलादेशी नागरिकांना ते पुरवले जात. या प्रकरणावरून राजकीय वाद उफाळले आहेत. भाजपने आरोप केला आहे की दिल्लीतील अरविंद केजरीवाल यांची सरकार रोहिंग्या आणि बांगलादेशी बे बांगलादेशी बेकायदेशीर स्थलांतरांना संरक्षण देत आहे. तर दुसरीकडे आम आदमी पक्षाने भाजपावर आरोप केले आहेत.
ह्या गोष्टींचा भारतावर कशा प्रकारे प्रभाव पडू शकतो? भारत आणि बांगलादेश यांच्यातील चार हजार किलोमीटर लांबीच्या सीमेवरून हे स्थलांतर होत राहिले आहे. एकोणीसशे एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धानंतर मोठ्या प्रमाणावर बांगलादेशी स्थलांतर स्थलांतरित भारतात आले. सध्या भारतात पंधरा मिलियनपर्यंत बेकायदेशीर बांगलादेशी स्थलांतरित असल्याचा आनंद अंदाज आहे. यामुळे भारतावर आर्थिक आणि सामाजिक दुष्परिणाम होण्याची शक्यता आहे. निष्कर्ष, ह्या घटनेतून एवढाच निष्कर्ष समोर येतो की भारताने बेकायदेशीर स्थलांतर थांबवण्यासाठी तत्काळ उपाययोजना करणे खूप आवश्यक आहे. स्थलांतरितांचा ओळख पटवणे ओळख पटणे पटवणे आणि त्यांना परत पाठवणे कठीण असले तरी देशाच्या हितासाठी हे पाऊल उचलणे गरजेचे आहे. यातून एकच निष्कर्ष समोर येतो, भारताने बेकायदेशीर स्थलांतर थांबवण्यासाठी तत्काळ उपाययोजना करणे आवश्यक आहे. स्थलांतरांचा ओळख पटवणे आणि त्यांना परत पाठवणे हे कठीण असले तरी देशाच्या हितासाठी हे पाऊल उचलणे खूप गरजेचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.